प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्हीही असतात. फरक इतकाच असतो की जो मनापासून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरताच दिसते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
येणाऱ्या नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये. आपल्या मराठी माणसाचा मराठी महिना नवीन वर्ष चालू होतं गुढीपाडव्यापासून. तर गुढीपाडव्याच्या दुसऱ्याच दिवशी आपल्या स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे. तर ह्या प्रकट दिनाच्या आपल्या सेवा अकरा मार्चपासून चालू झालेल्या आहेत. बरेच जणांचे पारायण चालू झाले आहेत, जसे माझे तसे तुमचेही सगळ्यांचे. तर प्रश्न काय आहे की ह्या सेवेची फलश्रुती आपल्याला मिळतच असते, परंतु आपण एक पुण्याचा बांधा काम करून घ्यायचं. अदरवाईज कुठलं काम आहे, कसलं काम आहे आणि कोणती गोष्ट आहे की त्यानं तुम्हाला चोवीस तासाच्या आत रिझल्ट दाखवत कृत्यच मिळेल, त्याची फलश्रुती आनंदाची बातमी त्या गोष्टी जेव्हा करशील तेव्हा निश्चितच मिळेल. मी तुम्हाला एकशे एक टक्का खात्री देऊन सांगते. तर ती कोणती गोष्ट आहे, चला तर मग जास्त वेळ घेत नाही. हॅलो नमस्कार, मी पूनम चव्हाण तुम्हा सर्वांच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे खूप खूप स्वागत करत आहे. तुम्ही जर आपले चॅनल नवीन असाल तर निश्चितच आपले चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाची कमेंट करा. शेजारी बेल आयकन बटन आहे, त्याच्यावर क्लिक करा विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जातील. आणि स्वामी समर्थ महाराजांना विसर सेवे सेवा करायला विसरू नका, कारण स्वामी समर्थ महाराजांच्या सेवा हाच आपला हेतू आहे का. तर बघा, प्रकट दिन आलेला आहे गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी. त्याच्या आधी सात दिवस आपण आपल्या अंगावर काळं वस्त्र घालायचं नाही, इथून नियमावली. दुसरी गोष्ट, सात दिवस तुम्ही सात ग्रंथ दान करायचे केंद्रात जाऊन. मग गुरुचरित्र करा, सारामृतचं करा, नवनाथांचं करा. तुम्हाला तुमच्या परिस्थितीनुसार कोणता ग्रंथ देता येईल तेवढा द्या. रोज एक देता येत असला तर एक देव जा, नाहीतर येत्या गुरुवारी केंद्रामध्ये जावा आणि केंद्रामध्ये जो गरजूवंत आहे आणि तुम्ही जात असाल केंद्रात तर तुमच्या लक्षात येतं की ही व्यक्ती खरंच खूप सेवा करते आणि तिच्यासारखं मला पण सेवा करता येईल. बघा, म्हणतो आपण से दिसतं आपल्याला केंद्रात येणारी व्यक्ती आणि ती खूप सेवा करत असते, तिची इच्छा असते प्रबळ, परिस्थितीनुसार तिला काही गोष्टी घेता येत नाहीत. अशा व्यक्तींना अवश्य द्यायचं, त्यांचं तितकंच पुण्य. तुम्ही जर मनापासून जर तुमची कुठलीही वाईट हेतू न न ठेवता जर हे दान केलं ना, प्रकट दिनाच्या दिवशीसुद्धा केलं तर खूपच उत्तम. तिथून पुढे चोवीस तासात तुम्हाला काहीतरी एक आनंदाची बातमी येते की नाही बघा, नाहीतर तुमची काही इच्छा मनोकामना आहे ते लवकरच पुरी कशी महाराज करतात तेही पहा. खूप खूप अनुभव आले, तो अनुभवाचे बोल आहेत, केल्याशिवाय मी तुम्हाला गोष्ट सांगत नाही आहे. कुठली देखी बाकी नाही आहे, सांगी बाकी नाही आहे, जी आहे ती रिअल फॅक्ट अनुभव घेतलेली गोष्ट आहे. कृत्य काय असते फक्त अनुभवाचं आणि आपण दान करतो ते मनापासून, मिरवायचं नाही, चार चौघा लोकात सांगायचं नाही मी आव केलं मी ताव केलं नाही. जावा, ग्रंथ घ्या, सात घ्या आणि सात जी पा म्हणजे सेवेकरी आहेत त्यांना तुम्ही ते ग्रंथ दान द्या.
हे पुण्याईचं काम खूप खूप मोठं आहे आणि इतकं मोठं आहे की ते महाराज तुम्हाला कशी पुण्याईचा फलश्रुती देतात हे पहा. आणि सात दिवस काळं वस्त्र बिलकुल अंगावर घालायचं नाही, एवढं लक्षात ठेवा. स्वामी सप्ताहात आपण सेवा करतो तेव्हापासूनच अदरवाईज घालतच नाहीये, पण तरी पण त्यातून पण लक्षात ठेव सांगते तुम्हाला, सात दिवस महाराजांच्या प्रकट दिनाच्या आधी सात दिवसापासून आपल्या अंगावर काळं वस्त्र नाही पाहिजे, कारण तिथून पुढं प्रकट प्रबळ सेवेला धारण शक्ती तयार होते. आपण मोजकी जरी सेवा केली तरी महाराजांच्यापर्यंत पोचली जाते. वाईट शक्ती आपल्यावर चढू नये म्हणून काळं वस्त्र नसावं आपल्या अंगावर, एवढं सांगण्याचा हेतू आहे, दुसरं काही नाही. वाईट शक्ती, निगेटिव्हिटी आपल्या शरीरात राहते काळ्या वस्त्राने आणि मग ते भोग भोगावंच लागतं आपल्याला. भोग कमी करण्यासाठी आपण गुरुचरित्र सारा अमृताचं पारायण करतोय, प्रकट दिनासाठी कुठं वाया जाऊ नये ह्या आकंतानं तुम्हाला मी सांगते. पटले तर बघा, रिझल्ट आहे, तुम्हाला रिझल्ट शंभर टक्के येणार. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर मनापासून श्री स्वामी समर्थ, जय जय गुरुदेव दत्त आणि गुढीपाडव्याच्या शुभेच्छाही देऊ शकताय. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.